किती वेळ झाला फुका लाव, आत्ता जाळ लागलाय. तर दोस्तांनो, पाऊस चालू आहे बरं का वरनं आणि वांबाळ पडले आणि मी आलतो शेतावर. मग म्हणलं जरा गरमागरम गवती चहा करून प्यावा बरं का. मग पाणी बी थुलंय आता आणि लय वेळ झालं फुका लागला, जाळच लागाना झाला आणि जळण पण समजा नम पडलेला आहे, त्याच्यामुळं जाळ लागत नाही लवकर. सतवून सतवून आता डोळ्यातनं पाणी गळालंय आणि आता जाळ लागलाय. गवती चहा करावं म्हणलं, आलं बिलं काय नाही बरं का आपल्याकडं तसलं, साधा आपलं गवती चहा आणि साखर टाकायची आणि मस्त शेतात समजा साहित्य आणून ठेवलेलंच आहे, त्यात तर काय विषयच नाही. आणि वांबाळ चालू आहे, थंड बी वाजा लागली आहे आणि मस्त आता तिकडं पलीकडं बुरो बी बसलाय आपला, तिकडं पाहुणा बसलाय. मस्तपैकी गवती चहा करावा म्हणलं, पाहुणा बी लई शिनवटल्यावानी झालाय पावसामुळं, भोंडी आला या पाहुण्याला. आणि जाळ लागला बरं का चांगला आता. थांबा, साखर टाकतो मी अगोदर. ही गवती चहा आहे.
बस कर की.
अरे गोड तर व्हावं लागेल का? ही भरणे आता नीट ठेवावं लागणार आहे. शेजाऱ्याने लोकेशन बघितलं व्हिडिओद्वारे, भरणी चोरण्याची शक्यता आहे. असंच करते ती, व्हिडिओमध्ये सामान बघते ते ना, पुन्हा चोरते ती मी गेल्यावर शेतात. जाळ बी चांगला लागलाय बाबा. आणि घरच्या चहापेक्षा शेतातल्या चहाची लय चव वेगळी असते बरं का. ही चुलीवर बनवलेला एकदम ओरिजिनल चहा आहे. धूर लागालेला, डोळ्यातनं पाणी गळालेलं, ही असली क्षण लय महत्वाची असते ती बरं का. आणि आम्ही साठवून ठेवण्याचा प्रयत्न करताव राव.
आता ही कप फुटकाय शोधणं आहे का रे तिकडं? गवती चहा आता उकळलाय. ह्याच्यात देतो भावाला, ह्याच्यात देतो पाहुण्याला. आणि ही कप फुटकाय बरं का, ह्या डबेत पेतो मी. खळक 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 खळ उकळा लागलाय चहा सुद्धा. चहा बी लय फुल आहे बाबा.
अरे वास्कर की आम्हाला बी राहू दे.
तुम्हालाच द्यायला लागलो. काही कोणाला ज्याला अजून प्यास आहे त्याला राहू दे शिल्लकमध्ये. कोणी येतंय जातंय, शिवशेजारी शेतकरी असते तर पाहुण्याला देऊन येतो आता. बघा पाहुणं, घ्या ही चहा आणि पार्लेजी तुमच्यासाठी स्पेशल. चहा सांडचाल बरं का?
नाही नाही.
अगोदर ह्याला
लय वाला लय बी लय.
चहा वाला नाही लय. त्या जरा शिराळ पडलाय चांगलं ठुंबास तेवढंच. आता मी बी पिऊन घेतो जरा घुटभर चांगलं.
बिस्किट आहे की तुम्हाला?
नको मला, मला नुसता चहा बास. हा, लय मस्त झाली आहे बरं का चव चहाची. ही तर कायच नाही, आम्ही बारका बारका असताना डोंगराला जनावर चारला जात होतो आणि तिकडं जाताना जनावरात पिशवी टाकून चहा साखर पातीलं बघून घ्यायचं आणि डोंगरावर चहा शिजवून प्यायचा बरं का. इथं कोटीवर तर प्याला आपण. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.